नमस्कार मित्रांनो, Shraddha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे चिरोटे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण करूया कृतीला सुरुवात.
बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 1 कप मैदा, 1 टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे, 2 टेबलस्पून मेल्टेड तूप आहे आणि चिमूटभर 2 चिमटी आपण मिठाचा यूज करणार आहोत. आता हा मैदा आपण एकदा चाळून घेणार आहोत. कुठलाही पदार्थ बनवताना ना कधीही लक्षात ठेवा, मैदा चाळून घ्यायचा, त्याने ना एरेशन होतं आणि तुम्हाला जो खुसखुशीत बनवायचा असेल पदार्थ तो खूप छान होतो जर तुम्ही चाळून घेतला तर, आणि त्यात जी काही घाण असेल तेही निघते. मी मैदा चाळून घेतलेला आहे, त्यातच घालते आहे रवा जो 1 टेबलस्पून घेतला होता आणि 2 चिमटी मी मीठ घातलेलं आहे. हे मिक्स करून घेऊयात. आणि हेच करत असताना मी तूपही तिकडे तापायला ठेवलं होतं गॅसवर, अगदी कडकडीत आपल्याला तापवायचं आहे. हे बघा किती धूर येतोय, असंच आपल्याला तूप गरम करायचं आहे आणि हे या मैद्याच्या मिश्रणमध्ये आपण घालून घेणार आहोत आणि घालता घालताच मिक्स करायचं. एका जागी पडलं तर करपण्याची शक्यता जास्त असते, म्हणून आता हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं एकदा आणि थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर आलं की आपण हाताने जे आपण तूप घातलेलं आहे हे पूर्ण मैद्याला आणि रव्याला लागलं पाहिजे असं करून घेतलेलं आहे. बघा अशी मूठ होते, हे समजायचं की तुपाचं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे, अतिही नाही झालं आणि कमीही नाही झालं. खूप छान असं आपण तूप सगळ्या मैद्याला लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ना सॉफ्ट असा डो लावून घ्यायचा आहे, सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे, अगदी घट्टही नाही किंवा एकदम पातळही नाही, कारण की रवा फुलतो आणि मग त्याच्यानंतर ते घट्ट होतं. मळल्यानंतर मी त्याला अर्धा ते 1 तासासाठी रेस्ट करायला ठेवलं. अर्धा ते 1 तास झाल्यानंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपलं पीठ भिजलेलं आहे. आता एकदा याला मळून घेते, मळून म्हणजे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, बाकी काही नाही. पीठ एकदा मळून घेतल्यानंतर मी आता ह्या पिठाचे 5 इक्वल पोर्शन मध्ये डिवाइड करणार आहे या पिठाला, कारण की जेवढे जास्त पोर्शन्स असतील तेवढे जास्त लेयर्स छान येतील. त्यातला एक मी आता गोळा घेते आहे आणि त्याची पातळ अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये लागलं तर तुम्ही मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरचा यूज करू शकता, त्याने छान आणि पातळ अशी लाटली जाते. हे बघा मी तुम्हाला दाखवते किती बारीक म्हणजे पातळ अशी लाटून घेतलेली आहे, असा थिकनेस हवा. अशाच बाकीच्या पोळ्या लाटून घेते. हे बघा मी इथे सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला तुम्ही साठाही बनवू शकता किंवा डायरेक्ट मी आता जसं दाखवत आहे तसंही करू शकता. मी इथे मेल्टेड तूप घेतलेलं आहे, नॉर्मल टेम्परेचरचं आहे. हे आपल्याला पोळीवर व्यवस्थित सगळ्या पोळीला छान प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित पसरून लावायचं आहे. त्याचबरोबर मी कॉर्नफ्लॉवर त्याच्यावर स्प्रिंकल करते. साधारण अर्धा चमचा मी एका पोळीला वापरेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त, आणि तो छान व्यवस्थित पसरून घ्यायचा.
तो केल्यानंतर याच्यावर आपण दुसरी पोळी व्यवस्थित घालून घेणार आहोत आणि जे आधीच्या पोळीवर जसं तूप लावलं आणि त्याच्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर लावलं, पसरून घेतलं, तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने एकदा लाटणं फिरवून घ्यायचं आहे त्या पोळीवर, म्हणजे ते व्यवस्थित बसेल. सेम प्रोसेस आपल्याला शेवटच्या पोळीपर्यंत करायची आहे. अशा मी सगळ्या पोळ्यांवर शेवटच्या पोळीपर्यंत सेम प्रोसेस फॉलो केली आणि आता ह्याचा रोल, टाईट रोल बनवायचा आहे आपल्याला. बघा असा टाईट रोल बनवा, जर गॅप राहिली तर मग ते सुटतात. आणि थोडंसं हलक्या हाताने त्याला लांबवत जायचं आहे, म्हणजे जी शेवटचं जे आहे ते चिटकतं व्यवस्थित, म्हणजे सुटणार नाही. हे केल्यानंतर मी त्याचे दोन भागात डिवाइड केलं आणि एका एका इंचेचे असे कट करून घेतले. बघा किती छान लेयर्स दिसतात नाही का. आता हे हातावर घ्यायचं आणि ज्या लेयर्स आहेत त्याच साईडने आपण आपल्या साईडने ओढायचं आहे, जेणेकरून ती लेअर आणखी खुलेल. अशाच प्रकारे मी बाकीचे करून घेते. हे बघा हे सगळं करून झालेलं आहे. आता आपल्याला हे लाटायचं आहे. लाटायचं म्हणजे एकदम पातळ पोळी लाटायची नाही आहे, जस्ट दोनदा आपल्याला त्याच्यावर लाटणं फिरवायचं आहे. जिथे लेयर्स आहेत त्याच्याच दिशेने आपल्याला ते लाटणं फिरवायचं आहे. हे बघा असं मी लाटणं फिरवून घेतलेलं आहे. बाकीच्याही असेच चिरोटे मी बनवून घेते. चिरोटे आपण ते बनवते तोपर्यंत मी इकडे तेलही तापायला ठेवलं होतं आणि बाकीचे चिरोटेही मी लाटून घेतले. आपण तेल तापले का बघूयात. बघा तेलही छान तापलेलं आहे. आता गॅस बारीक करायचा.
हळूहळू यामध्ये चिरोटे सोडायचे आहेत. गॅस लो टू मीडियमवरच राहणार आहे जोपर्यंत आपण तळत नाही. जसंच तेलात टाकलं त्याचबरोबर बघा त्याच्या लेअर सुटायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला ह्या दोन्ही साईडने लालसर एकदम फेंट लाल असा कलर आणस तोपर्यंत आपल्याला हे लो टू मीडियम गॅसवरच फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा मी तुम्हाला इथे दाखवते किती छान अशा लेअर सुटलेल्या आहेत आणि आपले छान फ्राय झालेले आहेत. हलकासा लाल कलर आलेला आहे. आपण हे छान काढून घेऊयात. मी का खरंच तुम्ही हे ट्राय करा, खूप छान आणि खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळतात. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्यावर जी आपली पिठी साखर आहे ती पसरवणार आहे. दोन्ही साईडने छान पसरवून घ्यायची जेणेकरून ती आतपर्यंत जाईल आणि ही गरम असतानाच प्रोसेस करा, म्हणजे साखर छान आतपर्यंत जाते आणि सोकली जाते. त्याचवर मी पिस्ताचंही गार्निशिंग केलं.
चला तर आपले खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळतील असे चिरोटे रेडी आहेत. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.